नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण मालवण तालुक्यातील गोळवण गावामध्ये आलो आहोत. इथे आपण NA प्लॉटिंगचा एक प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. इथे आपल्याकडे ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला पण लगत प्लॉट आहेत. आपण बघतोय हा या बाजूला ग्रामपंचायतचा डांबरी रस्ता आहे मुख्य. तिथून आतमध्ये एंट्रन्ससाठी 9 मीटरचा इंटरनल रोड आहे, प्रशस्त आणि मोठा रस्ता आहे, बघतोय आपण. तर आता आपण उभे आहोत तो एक प्लॉट आहे, 5 गुंठ्याचा NA plot आहे. सर्व प्लॉट जे आपल्याला वरती पण दिसत आहेत ह्या बाजूला आणि त्याच्या बाजूला पण सर्व आपले 5-5 गुंठ्याचे NA plot आहेत. तर प्लॉटमध्ये आपण एंट्री करूया. प्रत्येक प्लॉटला आपण आता बघितलं तर प्रत्येक प्लॉटला चिरेबंदी आपल्याला कुंपण करून मिळणार आहे. तर प्लॉटमधून एंट्री करून आपण प्लॉटच्या मध्यभागी आलो. पूर्ण आपण बघतोय पूर्ण प्लॉटला चिरेबंदी कुंपण केलेलं आहे. तर हा आपला 5 गुंठ्याचा पूर्ण NA plot. तर आपण पूर्ण प्लॉट बघितला, पूर्ण चौकोनी असा प्लॉट आहे. प्रत्येक प्लॉटला म्हणजे जेवढे आपल्याकडे प्लॉट आहेत त्या प्रत्येक प्लॉटला आपल्याला दगडी चिऱ्याचं कुंपण करून मिळणार आहे. शिवाय प्लॉट सोबत आपल्याला पाणी कनेक्शन आणि लाईटचं कनेक्शन देखील मिळणार आहे. त्याची किंमत पण अगदी अफोर्डेबल आहे, ती पण आपण काय आहे तेही बघणार आहोत. तत्पूर्वी आपण पूर्ण हे प्लॉट बघूया फिरून. तर आपण हा पूर्ण 5 गुंठ्याचे आपले NA plot आहेत. पूर्ण प्लॉटला चिरेबंदी कुंपण करून मिळणार आहे. तसंच लाईट कनेक्शन, पाणी कनेक्शन प्लॉट सोबत आपल्याला इन्क्लूड आहे. आणि आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या प्लॉटला लगतच आपल्याला ग्रामपंचायतचा डांबरी मुख्य रस्ता आहे. त्यामुळे हा अगदी कॉर्नरचाही प्लॉट होऊ शकतो, कारण ह्या बाजूने आपण जर बघितलं तर आपल्याला इंटरनल रोड आपला आलेला आहे ह्या बाजूने. आणि तसंच आता आपल्याला ह्याच्या मागे आपल्या बघितलं तर हा पण एक मागे 5 गुंठ्याचा NA plot आहे. त्या बाजूला पण एक 5 गुंठ्याचा NA plot आहे. तसे आपल्याकडे विविध प्रकारचे प्लॉट उपलब्ध आहेत.
तर ह्या प्लॉटची जी किंमत आहे ती 2 लाख रुपये प्रति गुंठा आहे, किंचित निगोशिएबल आहे. म्हणजे ह्याच्यात आपल्याला चिरेबंदी कुंपण, लाईट कनेक्शन, पाणी कनेक्शन सर्व इन्क्लूड आहे. त्यामुळे अत्यंत मुबलक किमतीमध्ये आपल्याला हे प्लॉट मिळणार आहेत. खरेदीदाराला खरेदी करताना कोणतीच अडचण येणार नाही कागदपत्रांच्या बाबतीत. तर ह्या प्लॉटिंगपासून जवळची जी ठिकाण आहे ती कट्टा बाजारपेठ आपल्याला अगदी 3 किलोमीटरवर आहे आणि कसाल मालवण मुख्य रस्ता आहे तो 5 ते 7 मिनिटावर आहे. त्याच्यामुळे सर्व ठिकाणं जी आहेत ती अगदी जवळच आहेत. तर आपण हे पूर्ण प्लॉटिंग बघितलंय. तर ह्या प्लॉटची अधिक जी माहिती आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देण्यात आलेली आहे. तर त्याच्यावर आमचे कॉन्टॅक्ट नंबर पण आहेत, त्याच्यावर कॉल करा आणि ह्या प्लॉटिंगची अधिक माहिती आपल्याला त्याच्यावर मिळू शकते. तसंच Aaradhana Property आमचं यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. Aaradhana Property आपला टेलिग्रामचा जो चॅनेल आहे त्याला पण नक्की जॉईंट व्हा. कोकणातल्या विविध प्रॉपर्टीचे व्हिडिओ किंवा त्याच्या माहिती असेल ती आपल्याला त्याच्यावर मिळून जाईल. धन्यवाद.